हॅलो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या मनामध्ये कधीकधी अनेक भावनांचं वादळ निर्माण होतं. कधी अपराधाची भावना, कधी राग, तर कधी स्वतःवरतीच नाराजलेपण. तर या सगळ्या भावनांमधून मुक्त होण्याचा अतिशय सोपा आणि सुंदर असा मार्ग म्हणजेच Ho'oponopono प्रेयर. तर Ho'oponopono हा शब्द आला कुठून? तर Ho'oponopono हा शब्द हवाईयन भाषेतून आलेला आहे. आणि याचा अर्थ काय? तर याचा अर्थ असा होतो की चुका दुरुस्त करणे किंवा मग एखाद्या गोष्टीचं संतुलन पुन्हा प्रस्थापित करणे असा होतो. तर Ho'oponopono काय सांगते, तिचं तत्त्वज्ञान काय या सगळ्या Ho'oponopono प्रेयरच्या मागचं, तर ते आपण पाहणार आहोत. तर Ho'oponopono प्रेयर सांगते की आपल्या बाहेरच्या जगामध्ये काही चुकीचं नसतं. जे पण काही चुकीचं आहे तर ते सगळं काही आपल्या आतमध्ये सुरू असतं. आपलं जग, आपल्या अनुभवांनी ही दुनिया आपल्या विचारांना, भावना, आठवणींचं प्रतिबिंब म्हणूनच आपल्या वर्तमानामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत असतात किंवा आपल्याच विचारांचं हे प्रतिबिंब म्हणून आपल्याला अनुभवायला मिळतं. तर Ho'oponopono प्रेयर शिकवते की जर काहीतरी तुम्हाला आवडत नाही आहे, काहीतरी तुम्हाला त्रास देत आहे, तर ती त्रास देणारी गोष्ट जी आहे तर ती तुमची तुम्हीच स्वतःच बरी करू शकता तिला. म्हणजे तुमच्यामध्येच ती तेवढी ऊर्जा आहे, तेवढी शक्ती आहे की तुम्ही ती बरी करू शकता. कारण आपल्यामध्ये, आपल्या आतमध्येच ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात, म्हणूनच आपण ते अनुभव करतो. तर आपल्या आत बदल करून Ho'oponoponoमध्ये Ho'oponopono प्रेयरचा वापर करून आपण हे आपल्यामध्ये बदल घडवून आणू शकतो. तर Ho'oponoponoची जी चार वाक्य आहे तर ती पूर्णपणे तुमच्या आत्मशुद्धीची प्रक्रिया अशी म्हणू शकतो आपण. तर ह्याच्यामध्ये Ho'oponoponoमध्ये माफ करा हे जेव्हा वाक्य आपण बोलतो तर हे वाक्य आपण स्वीकाराच्या दृष्टीने बोलतो. आपण जे काही विचार भावनांनी निर्माण केलं आहे त्याची जबाबदारी घेणं आपण मान्य करतो आणि म्हणूनच आपण म्हणतो की मला माफ करा की मी हे माझ्या विचारांनीच निर्माण केलं आहे. तर माझ्या अवचेतन मनातील किंवा मग सबकॉन्शियस मनातील काही आठवणींनी हे सगळं घडवलं आहे आणि म्हणून मला क्षमा करा, हे नम्रतेचं वाक्य देखील आपण वापरतो. आणि मला क्षमा करा हे नम्रतेचं वाक्य आपण स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठीही वापरू शकतो. आपण युनिवर्स, देव, गॉड, आपल्या आत्म्याला म्हणतो की कृपया मला माफ करा, मी अनावधानाने ज्या पण काही चुका केल्या असतील, जे पण काही अनावधानाने मी निर्माण केलं आहे, तर त्या सगळ्या यातनांबद्दल धन्यवाद. त्या यातनांमधून मी काहीतरी शिकत आहे आणि म्हणूनच त्याबद्दल आपण धन्यवाद बोलतो. तर मला कृतज्ञता ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे स्वीकार. तर प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी शिकवण असते हे.